वास्तुदोष दूर करण्यासाठी शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन हा उपाय करा. घरामध्ये भरभराट सुख समृद्धी येईल. मंगळवार आणि शनिवार हा दिवस हनुमानजींची पूजा करण्यासाठी शुभ मानला जातो. या दिवशी विधिवत भगवान हनुमानजींची उपासना केल्याने सर्व दुःख दूर होतात. भगवान हनुमान मंदिरात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. हनुमानजींना जागृत देवता मानले जाते. आजही ते पृथ्वीवर निवास करतात अशी मान्यता आहे. ते 7 चिरंजीवीपैकी एक आहे. जो कोणी हनुमानजींचा मनापासून पूजा करतो त्याची सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहदोष आणि वास्तुदोष असेल तर तुम्ही काय करावे हे आज मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. त्यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष, ग्रहदोष सर्व निघून जाईल. तर तुम्ही हनुमान चालिसा, सुंदरकांड आणि बजरंग पाठ करावे. असे केल्याने घराची नकारात्मक ऊर्जा दूर होते. वास्तुदोष दूर करण्यासाठी घरात हनुमानजींचे वेगवेगळे फोटो कसे लावावे ते आता आपण जाणून घेऊया. आपल्या घरातील 4 दिशा असतात. त्यातील दक्षिण दिशेला हनुमानजींचा फोटो लावा. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला हनुमानजींचा फोटो अधिक प्रभावशाली ठरतो. म्हणून घरात हनुमानजींचा फोटो दक्षिण दिशेला लावावा. या दिशेने फोटो लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव नष्ट होतो. वास्तुशास्त्रानुसार घरातील अपवित्र स्थान, पायऱ्याखाली, स्वयंपाकघरात काही भागात हनुमानजींचा फोटो लावू नये. तर आता आपण पाहूयात कोणकोणत्या प्रकारचे फोटो लावावे. पंचमुखी हनुमान जयंती मूर्ती. मान्यता आहे की ज्या घरात पंचमुखी हनुमानजींची मूर्ती असते तिथे कोणत्याही प्रकारच्या समस्या उद्भवत नाहीत. यासह देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर कायम राहते. जर तुम्हाला वाटत असते की तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे तर आपण हनुमानजींची शक्ती प्रदर्शन मुद्रेतील एक फोटो लावावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल. तसेच लाल रंगाचे हनुमान. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण दिशेला लाल रंगाचे हनुमानजींचा बैठा स्थितीतील फोटो लावल्यास नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो. हा फोटो लावल्यास घरात आनंद आणि भरभराट होईल. याशिवाय प्रवेशद्वारात पंचमुखी हनुमानजींची मूर्ती ठेवल्याने वाईट शक्तींचा घरात प्रवेश होत नाही. भगवान हनुमानजींची एका भक्ताच्या रूपात असलेली मूर्ती फोटो बसून उपासना करावी. यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी येते. ग्रहदोष निघून जातो. घरात पैशांची भरभराट होते.
मारुतीचे दुसरे सर्व परिचित नाव आहे हनुमान. सर्व शक्तिमान, महापराक्रमी, महाधैर्यवान, सर्वोत्कृष्ट भक्तांनी संगीत शास्त्राचा प्रवर्तक म्हणूनही प्रसिद्ध आहे. भावभक्ती, शक्ती आणि युक्ती आणि बुद्धी असे जीवनाला परिपूर्ण करणारे जे आहे त्या त्या सर्वांचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजेच हनुमान. मारुतीला शेंदूर, रुईची पाने, फुले वाहणे. ज्या वस्तूमध्ये देवतेचे पवित्र म्हणजे पवित्रतेचे सूक्ष्म अतिसूक्ष्म कण आकर्षित करण्याची क्षमता इतर वस्तूपेक्षा जास्त असते, अशा वस्तू देवतेला वाहिल्या तर रुईचे फूल साहजिकच देवतेचे तत्व मूर्तीमध्ये येते आणि देवतेच्या चैतन्याचा लाभ आपल्याला लवकर होतो. शेंदूर, रुईची पाने आणि फुले तसेच तिळाचे तेल यामध्ये हनुमानाची पवित्रता आकर्षित करण्याची क्षमता सर्वात जास्त असल्याने या वस्तू हनुमानाला दर्शनी वारी आपण ज्याला सही दर्पण करावेत. आता आपण मारुतीला फुले वाहण्याची पद्धत कशी आहे हे मी तुम्हाला सांगते. 1. हनुमानाच्या चरणी फुले विशिष्ट संख्येत वाहिल्यास फुलांकडे हनुमानाचे तत्व लवकर आकृष्ट होते. यानुसार हनुमानाला फुले वाहताना पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचतत्वावर हनुमानाचे अधिपत्य असल्याचे प्रतीक म्हणून ती 5 किंवा 5च्या पटीत फुले व्हावीत. 2. हनुमानाची पूजा करताना हनुमानाचे तत्व अधिक प्रमाणात आकृष्ट करणाऱ्या केवडा, चमेली आणि अंबर या गंधांच्या उदबत्त्या वापराव्यात. अन्य देवतांप्रमाणेच हनुमानालाही भक्तीच्या पहिल्या टप्प्यात 2 उदबत्त्यांनी ओवाळणे अधिक योग्य आहे. तर भक्तीच्या पुढच्या टप्प्यात एका उदबत्तीने ओवाळणे. देवाला ओवाळताना उदबत्ती उजव्या हाताची तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळील बोट आणि अंगठा याने धरून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 3 वेळा ओवाळावे. 3. हनुमानाच्या देवळात जाऊन हनुमानाला नारळ अर्पण करण्याची प्रथा पूर्वापार चालत आली आहे. नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानाच्या मूर्तीसमोर नारळ हातात धरावा. हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी. यावेळी हनुमानाची सात्विक स्पंदने नारळात यावी यासाठी हनुमानाला प्रार्थना करावी. त्यानंतर नारळ फोडून त्याचा अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि राहिलेला अर्धा भाग तेथील स्थान देवतेला अर्पण करावा. यामुळे स्थानदेवतेच्या माध्यमातून देवळाच्या परिसरातील त्रासदायक शक्ती आणि कनिष्ठ होते. यांना उतारा मिळून तेही संतुष्ट होतात. नंतर आपल्यासाठी ठेवलेला नारळाचा अर्धा भाग प्रसाद म्हणून ग्रहण केल्याने हनुमानाच्या सात्विक लहरींचा लाभ होतो. काही भाविक देवाला नारळ पूर्णतः अर्पण करतात. नारळ पूर्णतः अर्पण केल्याने त्यांच्या मनात फक्त त्यागाची भावना क्वचितच उत्पन्न होते.
त्यातून त्यांना आध्यात्मिक लाभ होत नाही. त्यासाठी शक्यतो देवाला नारळ पूर्णतः अर्पण करू नये. त्याऐवजी नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात देऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि देवतेचा तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. 4. नारळ उतरवणे आणि तो मारुतीच्या देवळात फोडणे. एखाद्या व्यक्तीला अनिष्ट शक्तीचा त्रास असल्यास तो दूर करण्यासाठी त्या व्यक्तीवरून नारळ उतरावा आणि त्यानंतर तो हनुमानाच्या देवळात फोडावा. व्यक्तीवरून नारळ उतरवल्याने व्यक्तीतील अनिष्ट शक्ती नारळात येते. असा नारळ हनुमानाच्या देवळात फोडल्यावर त्यातून बाहेर पडणारे अनिष्ट शक्ती हनुमानाच्या सामर्थ्याने नष्ट होते. 5. मारुतीला प्रदक्षिणा घालणे. हनुमानाच्या देवळात दर्शन घेतल्यानंतर 5 प्रदक्षिणा घालाव्यात. प्रत्येक प्रदक्षिणेनंतर हनुमानाला नमस्कार करून मगच पुढची प्रदक्षिणा घालावी. अधिक संख्येत प्रदक्षिणा घालायची असल्यास त्या शक्यतो किमान प्रदक्षिणेच्या संख्येच्या पटीत म्हणजेच 10, 15, 20 अशा घालावेत. प्रदक्षिणा घातल्याने हनुमानांकडून प्रक्षेपित होणारे चैतन्य अल्प कालावधी संपूर्ण देहात संक्रमित होते. 6. मारुतीला व्हायचे तेल घरून घेऊन जाणे. हनुमानाला व्हायचे तेल हनुमानाच्या देवळाबाहेर असलेल्या तेल विक्रेत्यांकडून विकत न घेता घरून घेऊन जावे. याचे कारण म्हणजे एखादी व्यक्ती ज्या अनिष्ट शक्तीच्या त्रासापासून सुटका करून घेण्यासाठी तेल विक्रेत्याकडून तेल विकत घेऊन हनुमानाला वाहत असेल ती अनिष्ट शक्ती त्यातील विक्रेत्याला त्रास देण्याची शक्यता असते. ते टाळण्यासाठी तेल घरातून घेऊन जाणे. 7. आध्यात्मिक त्रासापासून रक्षण होण्यासाठी मारुतीची उपासना करणे. हनुमान हा सर्व शक्तिमान असल्याने त्याला भूतपिशांच्या राक्षस संबंधी इत्यादी कोणत्याही अनिष्ट शक्ती त्रास देऊ शकत नाहीत. लंकेत लाखो राक्षस होते तरीही ते हनुमानाला काही करू शकले नाहीत. अनिष्ट शक्तीपासून रक्षण होण्यासाठी केलेले हनुमानजीचा उपासना म्हणूनच विशेष फलदायी ठरते. प्रत्येक व्यक्तीला अनिष्ट शक्तीचा त्रास असल्यास दूर होण्यासाठी तिला हनुमानाच्या देवळात नेणे, तिने पहिले तेल अन्य व्यक्तींना हनुमानाला वाहणे, त्रास असणाऱ्या व्यक्तीवरून नारळ उतरवून मग तो नारळ मारुतीच्या देवळात फोडणे यांसारखे उपाय करता येतात. अशा प्रकारे मी सांगितलेले वरील तुम्ही सर्व उपाय केले तर तुमच्या घरात आर्थिक लाभ होईल, घरातील रोगराई दूर होईल, घरातील सर्व समस्या दूर होतील. फक्त हा उपाय तुम्हाला शनिवारी आणि मंगळवारीच करायचा आहे. हा उपाय नक्कीच करून पहा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.